Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुरंबी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुरंबी येथील बहुउद्देशीय सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेतील माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती शीतल खंडे ह्या होत्या. इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर करून प्रमुख पाहुणे यांचे स्वागत केले. अस्मिता बरफ नववी, विजया राऊत नववी या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन कृष्णा कोगिल व रोहित किरकिरे या विद्यार्थ्यांनी केले. फलकलेखन विशाल पानगे आणि अजय पानगे या विद्यार्थ्यांनी केले. श्री प्रदीप शिंदे सर व श्री दशरथ वडाड सर, माध्यमिक शिक्षक यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्ष यांनी सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त, लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा महिना माझी महिना गावकडे राहिली हा पोवाडा ऐकविण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री संजय भोये सर, माध्यमिक शिक्षक यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील श्री श्रीराज अथिलकर सर, श्री प्रभाकर शिंदे सर अधीक्षक, अधीक्षिका विद्या पवणे मॅडम, पदवीधर सुहास शिक्षक श्री सुहास डोंगरे सर, श्री दौलत लहारे सर, श्री सुभाष अस्वले सर, श्री दिगंबर महाले सर, श्री सौ हेमलता मोरे मॅडम, कृष्णा बाजकर सर तसेच बहुउद्देशीय कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला. दिंडोरी वृत्तांत न्यूजसाठी दशरथ वडाळ, मुरंबी. गिरणा वार्ता न्यूजसाठी दशरथ वडाळ, मुरंबी.